नमस्कार. नटसम्राट वि वा शिरवाडकर. नटसम्राट या नाटकाने प्रत्येक मराठी नाट्यरसिकांच्या मनात घर केले आहे. शेक्सपियरच्या किंग लिअरने शिरवाडकरांच्या लेखनाला चालना दिली असली तरी त्यानंतर त्यांच्या प्रतिभेने झेप घेऊन या नाटकाला अत्यंत जीवघेणी अर्थता दिली आहे. यातील गणपतराव बेलवलकर या वृद्ध नटाचे आणि त्यांचे सरकार कावेरी यांचे व्यक्तिचित्रण अनेक कलावंतांना मोह पाडणारे आहे आणि गेल्या चाळीस वर्षात अनेकांनी ते जिद्दीने रंगभूमीवर आणले आहे. साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेले हे एकुलते एक नाटक. मराठीतील सर्वात वाचले अभ्यासले गेलेले नाटक असे याचे वर्णन केल्यास ते अतिशयोक्ती ठरू नये. ह्या नाटकाची ध्वनिफीत, चित्रफीत ह्याही लोकप्रिय ठरल्या आहेत. नटसम्राटची मोहिनी फक्त मराठी वाचकांनाच वाटलेली नाही, त्यामुळेच ह्या नाटकांचे अनेक भाषांतून अनुवाद प्रसिद्ध झाले आहेत. मराठीतही अनेक वेळा मुद्रित झालेल्या नाटकाची ही शिरवाडकर जन्मशताब्दी विशेष आवृत्ती. यात पहिले नटसम्राट श्रीराम लागू यांच्या दोन लेखांचा समावेश करण्यात आला आहे.